नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव M I D C मध्ये गैरप्रकार करणाऱ्यांवर कारवाई होणार. औद्योगिक सुरक्षेचा भंग करण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही. पोलीस प्रशासन ठामपणे उद्योजकांच्या पाठीशी उभे आहे. खंडणी, माथाडी आदींच्या संदर्भात काही त्रास झाल्यास उद्योजकांनी निर्भयपणे पुढे येऊन स्थानिक पोलीस ठाणे, औद्योगिक तक्रार निवारण कक्ष अथवा एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी. आम्ही खंबीरपणे आपल्यासोबत उभे आहोत, असा विश्वास पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिला. तळेगाव एमआयडीसीतील जेसीबी इंडिया कंपनीच्या सभागृहात गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी चौबे यांनी उद्योजकांशी खुला संवाद साधत औद्योगिक सुरक्षा, वाहतूक कोंडीसह त्यांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्यांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त बापू बांगर, परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, औद्योगिक तक्रार निवारण कक्ष प्रमुख सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, एमआयडीसीचे सहाय्यक अभियंता किरण कंक, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता जयप्रकाश सगरे, सहाय्यक अभियंता प्रशांत पवार, जेसीबी इंडियाचे प्रकल्प प्रमुख संकेत विरकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. तळेगाव औद्योगिक संघटनेचे जगदीश यादव यांनी प्रातिनिधिक स्वरूपात तळेगाव औद्योगिक क्षेत्रातील समस्यांचा पाढा वाचून दाखवला. त्याची दखल घेत चौबे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याबाबत सूचना केल्या. वाहतूक नियंत्रण नियमितपणे कराव्यात, वाहतूक कोंडीसाठी पायाभूत सुविधा गरजेच्या आहेत, तोपर्यंत तात्पुरत्या उपाययोजनांवर भर दिला जावा, अशा सूचना चौबे यांनी वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी प्रास्ताविक केले. पोलीस उपायुक्त वाहतूक बापू बांगर यांनी आभार मानले. तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तळेगाव वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश लोंढे, तळेगाव औद्योगिक संघटनेचे जगदीश यादव यांनी नियोजन केले. याप्रसंगी पोलीस अधिकारी, कर्मचारी, तळेगाव एमआयडीसीतील अनेक कंपन्यांचे पदाधिकारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.